नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे, अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण ज्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये वीस पॉईंट सहा या अपडेटनुसार जे बदल झालेले आहेत त्यापैकी एक बदल आपण आज बघणार आहोत आणि तो बदल म्हणजे गरोदर मातेतून स्तनदा मातेकडे कसं तिचं स्थलांतर करायचं. जी गरोदर माता आहे, डिलिव्हरी झाल्याच्यानंतर ती स्तनदा कशी होते किंवा कशा प्रकारे करता येईल ही माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे बघा, सर्वप्रथम मी होमपेजवरती आलेले आहे आणि आता हे बघा इकडे प्रेग्नेंट वुमन यामध्ये आपण जाऊया. इकडे बघा, माझी एक गरोदर माता मी घेत आहे, अंजली शैलेश राठोड. आता आपण हिला हे बघा तिच्यासमोर इकडे बघा मैत्रिणींनो, या तीन डॉटला क्लिक करायचं आहे. या तीन डॉटला क्लिक केले की हे बघा अशा प्रकारे माहिती आपल्यासमोर येईल आणि त्याच्यामध्ये हे बघा मायग्रेट टू लॅक्टिंग मदर, हे बघा याला आपण आता क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे बघा ही माहिती आपल्यासमोर ओपन झालेली आहे. तर मैत्रिणींनो, इकडे बघा मी इथे डिलिव्हरी डेट टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपणसुद्धा डिलिव्हरी डेट त्या गरोदर मातेची जी डिलिव्हरी झालेली आहे ती तारीख इथे मी टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर डिलिव्हरी घरी झाली की दवाखान्यात झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आता सहसा घरी कुठे डिलिव्हरी होत नसल्यामुळे इकडे बघा मी याला क्लिक करून घेतलेली आहे आणि इकडं गर्ल आणि बॉयज, मुलगा किंवा मुलगी, मुलगी झालेली असल्यामुळे मी याला क्लिक केलेलं आहे. अशा प्रकारे आपणसुद्धा ही माहिती अशा प्रकारे क्लिक करून घ्यायची आहे. पुढे बघा, इकडे बघा मैत्रिणींनो, इकडे त्या बाळाचं वजन इथे मी तीन किलो तीनशे ग्रॅम टाकून घेतलेलं आहे. एक मिनटं मैत्रिणींनो, हे बघा अशा प्रकारे तीन किलो तीनशे ग्रॅम वजन आणि पन्नास सेंटीमीटर मी त्याची हाईट इथे टाकून घेतलेली आहे. आणि इकडे खाली बघा याला क्लिक करून आपल्याला पुढे जायचे आहे. आणि इकडे बघा अशा प्रकारे आपल्याला एक फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल आणि यामध्ये आपण आता त्या बाळाची माहिती भरणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, अयोध्या शैलेश राठोड मी नाव असं भरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपणसुद्धा ही माहिती भरून घ्यायची आहे आणि ही बाकीची माहिती अशा प्रकारे आपल्यासमोर येईल आणि यामध्ये कॅटेगरी विचारला जाईल. जी कॅटेगरी असेल ती आपण टाकून घ्यायची आहे आणि परमानंट आणि टेम्पररी. परमानंट म्हणजे कायमस्वरूपी आणि टेम्पररी म्हणजे तात्पुरते रहिवासी. इथे आपण जे कायमस्वरूपी आणि आपण कायमस्वरूपीचीच ही माहिती भरत असल्यामुळे इथे परमानंट करून घ्यायचं आहे आणि फॉर्म अशा प्रकारे फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आपण ही माहिती आता सबमिट केलेली आहे, तुम्हाला मी इकडे दाखवून देत आहे. तर हे बघा, प्रेग्नेंट वुमन तीन आकडा होता आणि माझ्या प्रेग्नेंट वुमन तीन होत्या, त्या तीनच तशाच राहिलेल्या आहे. तर मैत्रिणींनो, तीनला तीन जरी दिसत असल्या तरी आपण ती प्रेग्नेंट वुमन म्हणजे ती गरोदर माता स्तनदा मातेमध्ये गेलेली आहे का नाही आता हे आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे बघा इकडे अंजली शैलेश राठोड ही स्तनदा माता झालेली आहे. ही गरोदर माता होती आणि हिचं आपण इकडे स्थलांतर केलेलं आहे. अशा प्रकारे ही माता इकडे आलेली आहे. गरोदर मातेमध्ये जरी तिचा आकडा दिसत असेल, जरी तिचं नाव दिसत असेल, परंतु ती इकडे स्थलांतरित झालेली आहे आणि काही वेळानं ते नाव तिकडचे तिचं आपोआप निघून जाईल, परंतु इथे ती स्तनदा मातामध्ये ॲड झालेली आहे. तर मैत्रिणींनो, हे बघा, अंजली शैलेश राठोड ही माता इथे ॲड झालेली आहे. आणि आता आपण पुढे बाळाची माहिती बघूया. मी जो बाळाचा फॉर्म भरून घेतला होता, आपण बाळामध्ये जाऊन बघू. इथंसुद्धा जे तीन बालके आहेत तेच आहे, ते नवीन आकडा आलेला नाही. आपण आता याला क्लिक करून बघूया. तर मैत्रिणींनो, अयोध्या शैलेश राठोड आपण या बाळाची माहिती भरून घेतली होती. हे बघा, अयोध्या शैलेश राठोड या बाळाचीसुद्धा माहिती इकडे आलेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे ती एक गरोदर माता स्तनदा माता कशी होते आणि स्तनदा माता ती त्या स्तनदा मातामध्ये ॲड होते आणि तिच्या बाळाचा पण आपण फॉर्म भरून ते बाळ पण झिरो ते सहा महिने या बालकामध्ये ॲड होते. अशा प्रकारे ही माहिती तुम्हीसुद्धा भरून घेऊ शकता मैत्रिणींनो. फार काही अवघड नाही, खूप सोपं आहे. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवत राहा. धन्यवाद मैत्रिणींनो.